नमस्कार, मराठी परंपरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे ना आपण हे बघा शिळ्या चपात्या आहे, तर शिळ्या चपात्या त्याचा काहीतरी नाश्ता करू, म्हणजे लहान मुलं बिन सगळे खाऊ शकताय. तर त्याच्यासाठी बघा ही 4 अंडे आहे आणि हे बघा कोथिंबीर, कांदा, शिमला मिरची, टमाटा आणि हे लाल तिखट आणि मीठ. तर आता सगळ्यात प्रथम आपण पहिलं तव्याला तेल लावून घेऊ. तुम्ही बटर टाकलं तरी चालेल, चीज टाकलं तरी चालेल, तूप टाकलं तरी चालेल तव्याला. हे बघा ही शिळी चपाती आहे, तर आपण त्याच्या शिळी चपातीचं काहीतरी उपयोग करू. तर हे बघा शिळी चपाती आहे आणि आता मी अंडे फोडून घेते. गॅस बारीक ठेवला आहे मी. टाकून घेऊ. हे बघा हे 4 अंडे मी टाकून घेतले आणि आता सगळ्यात प्रथम आपण खाली मीठ घालू त्याच्यावर, म्हणजे मीठ सगळ्याला असं मिक्स होईल. आणि वरतून पण आपण थोडं टाकणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी हे शिमला मिरची, गॅस एकदम बारीक बारीक आहे, स्लो. हे बघा शिमला मिरची, टमाटा आणि कांदा, हे सगळ्या भाज्या आपण याच्यात टाकून घेतल्या आहे. आणि कोथिंबीर पण आपण टाकणार आहे. ही बघा कोथिंबीर. आणि परत आता आपल्याला मीठ वरून टाकायचं आहे, म्हणजे याला पण मीठ मिक्स झालं पाहिजे. मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. आणि हे बघा लाल तिखट आहे, तर ते पण मी सगळं असं पसरून घेणार आहे. आणि आपण थोडी हळद पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा दुसरी चपाती त्याच्यावर ठेवली, अशी दाबून ठेवायची आणि त्याला पण वरतून तेल लावून घ्यायचं असं.
थोडं साईडनं असं. आणि आपण ताट ठेवून देऊ 5 मिनिटासाठी. ते देऊन देऊ. चालू केलं का? हे बघा, आता आपण साईडनं तेल सोडून घेऊ आणि पलटी मारून परत आपण 15-20 मिनटं त्याला असं राहून देऊ, जरा शिजून देऊ. मग आतल्या भाज्या शिजतील आणि अंडे पण शिजल. हे बघा, आता आपण परत खालची बाजू वरती करू. हे बघा, हा बघा मस्त असा छान शिजला गेला आहे, आपण बघू शकतो. हे बघा, मस्त झाला पराठा असा. तर असं तुम्ही नक्की करून बघा. शिळ्या भाकरी वाळायला घातल्यापेक्षा तर असा पराठा 2-3 अंडे टाकून मस्त असं पराठा सगळे आवडीनं खातील. हे बघा, असा शिळ्या चपातीचा अंडा पराठा किती छान झाला आहे, मस्त खरपूस खरपूस भाजून घेतला आहे. आता मी तुम्हाला कापून दाखवते. गरम थांब. हा बघा किती मस्त छान त्याला हे पण छान आले लेवत आणि किती छान दिसतं बघा, मस्त आहे बघा. अंडा बघा, नक्की खाऊन बघा. माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. धन्यवाद. असं नक्की करून बघा.